कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषदेसाठी होणाऱ्या दुरंगी लढतीमध्ये महायुतीला शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी भिडणार आहे. या लढतीमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी दोन्हीकडून चार नावे चर्चेत आहेत. पालिकेची निवडणूक जाहीर होताच राजकीय घडामोडींना गती आली आहे. भाजपा महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष चित्रलेखा माने कदम यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत पालिका निवडणुकीला महायुतीच्या माध्यमातून सामोरे जाणार असल्याची घोषणा केली आहे. भाजपामध्ये चित्रलेखा माने कदम, पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते निलेश माने, मंडलाध्यक्ष रणजित माने असून शिंदे सेनेमध्ये माजी नगराध्यक्ष वासुदेव माने आहेत. तसेच नुकतेच राष्ट्रवादीमधून भाजपात आलेले माजी उपनगराध्यक्ष विकास तुपे व विक्रमसिंह माने यांच्यामुळे भाजपाची चांगलीच ताकद वाढली आहे. महायुतीत भाजपा, शिंदेंची शिवसेना व अजितदादांची राष्ट्रवादी यांची एकत्रित वज्रमूठ बांधण्यात आली आहे. तर राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीत उतरणार आहे. भाजपामधून लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी चित्रलेखा माने कदम व निलेश माने यांच्या पत्नी वैशाली माने, तर राष्ट्रवादीमधून सुनील माने यांच्या पत्नी नंदना माने व माजी नगराध्यक्ष अविनाश माने यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष उज्ज्वला माने यांच्या नावाची चर्चा आहे. शिवसेनेच्या उबाठा गटाचे नेतृत्व किरण भोसले करत असून त्यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. परंतु त्यांचे महाविकास आघाडीवरील प्रेम पाहता ते राष्ट्रवादीबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
विकास कामांच्या मुद्द्यावरून होणाऱ्या या निवडणुकीसाठी पंधरा हजार सातशे सत्तर मतदान असून पुरुषांचे मतदान सात हजार नऊशे चोवीस तर स्त्रियांचे मतदान सात हजार आठशे शेहेचाळीस आहे. राष्ट्रवादी व महायुतीतून दहा प्रभागातून इच्छुकांची संख्या जास्त आहे. त्यामुळे नेमकी संधी कोणाला मिळणार हे पाहणे रंजक ठरणार आहे. याबरोबरच नाराजांना पुन्हा प्रचारात सक्रिय ठेवण्यासाठी नेतृत्वाचा कस लागणार आहे. उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी बैठकांचा व प्रेशरचा वापर सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळे मतदार राष्ट्रवादी का महायुतीच्या बाजूने कौल देणार हे पाहणे रंजक ठरणार आहे.